शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या you tube चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहे ग्रीन वर्ल्ड नर्सरी लातूर येथे. मित्रांनो, येथे विविध प्रकारचे झाडे आहेत, जसे की शोभेचे झाडे, औषधी झाडे, फळांची झाडे, पालेभाज्यांची झाडे इत्यादी प्रकारचे झाडे आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही, नारळाची झाडे आहेत, आंब्याची झाडे आहेत, सर्व प्रकारचे नर्सरीचे जे नियोजन केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, नर्सरीचा व्यवसाय केलेला आहे. मित्रांनो, एका वर्षापासून तीन वर्षापर्यंतचे झाडे येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नारळाचे झाडं आहेत. मित्रांनो, हे गार्डनमधील शोचे झाड आहेत. मित्रांनो, येथे यांची नर्सरी आहे, बघू शकता तुम्ही. सर्व प्रकारचे मेडिसिनल आपल्या गार्डनचे आणि टेरेस व गार्डनचे सर्व प्लांट येथे उपलब्ध आहेत. यांचा पत्ता माहिती आपण सर्व विचारून घेऊ. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, बघू शकता रोपाची ऑर्डर आलेली आहे आणि रोपं जात आहेत. शेतकऱ्याचे रोप आहेत मित्रांनो, कढीपत्त्याचे रोप आहेत मित्रांनो, भाजीपाला, फळझाडे सर्व प्रकारचे रोप आहेत. हे अंजीरचे झाड आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे सफरचंदाचं झाड आहे. सर्व प्रकारची रोपे येथे उपलब्ध आहेत. यांचा पत्ता माहिती आपण व्हिडिओतून घेणार आहोत पुढे. हे सफरचंदाचं झाड आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे चंदनाचे रोपे आहेत, तुम्ही बघू शकता. पूर्ण लाईन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चंदनाचे रोपे आहेत मित्रांनो. हे लिंबोणीचे आहेत. सर्व प्रकारचे रोपे येथे उपलब्ध आहेत आणि हे शोचे झाडे आहेत मित्रांनो. मित्रांनो, ही पांढरी जांभळ आहे. अगोदर जी बघितलं आपण ती काळी जांभळ होती, आता ही पांढरी जांभळ आहे. मित्रांनो, ही आंब्यामधील ब्लॅक मँगोची व्हरायटी आहे. मित्रांनो, हे चक्कूचे रोपे आहेत. ज्यांना कोणासाठी चक्कूच्या बागेसाठी, आंब्याच्या बागेसाठी, नारळाच्या बागेसाठी ज्यांना कोणाला लागत असेल कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. अतिशय योग्य भाव येथे उपलब्ध आहेत. मित्रांनो, ही आंब्याची मँगो अल्फान्सो व्हरायटी आहे, बघू शकता. खूप प्रकारचे वन आहेत मित्रांनो, येथे झाडं आहेत, रोपे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. एका झाडाची एकच व्हरायटी नसून वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. तर सर, सर्वप्रथम तुमचे नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर गणेश निलंगे.
सर, आपल्या नर्सरीचा पत्ता काय आहे?
लातूर औसा बायपास, खाडगाव मंगल कार्यालयाच्या समोर.
लातूर.
लातूर औसा बायपास, लातूर.
तर सर, आपण आपल्या नर्सरीची सुरुवात कधी केली होती?
इसवी सन दोन हजार सहा या साली आपण आपल्या नर्सरीची सुरुवात केलेली आहे.
सर, पहिल्यापासून ह्याच जागेवर आहे का आत्ता आले आपली?
आता आपलं क्षेत्र जवळजवळ सव्वा एकर ते दीड एकरमध्ये आहे. याच्या अगोदर आपलं M I D C police station, Barshi road, Latur या ठिकाणी होतं.
ओके सर, तर आपल्याकडं कोणकोणत्या प्रकारची झाडे उपलब्ध आहेत?
आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, औषधी झाडे आणि गार्डनसाठी लागणारे तसेच प्लॉटिंगसाठी लागणारे विविध प्रकारची शोभिवंत झाडे आणि जंगली झाडे रोड साईड लावण्यासाठी हे आपल्याकडं बऱ्याच प्रकारचे उपलब्ध आहेत.
सर, किती वर्षापासून किती वर्षापर्यंतचे प्लांट रोपे आपल्याकडे उपलब्ध आहेत?
आपल्याकडं जवळजवळ वीस रुपयापासून दहा हजार रुपयापर्यंतचे एक झाड म्हणजे जवळजवळ सहा महिन्यापासूनचे आठ ते दहा वर्ष वयापर्यंतचे झाड आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां Okay sir. Sir, आपल्याकडे जे औषधी रोपं आहेत, फळझाडं आहेत, त्याच्यापैकी आपण जास्त फोकस कोणत्या झाडावर केले आहे?
सगळ्यात जास्त आपण फळझाड लागवड म्हणजे फळांची जी झाडं आहेत, आंबा, नारळ, चिक्कू या झाडावर आपण जास्त मेहनत करतो किंवा आणि शेतकऱ्यांना फळबाग लागवड करण्यासाठी प्रोत्साहित करतो.
हां ओ ओके सर, तर आपल्याला ऑर्डर कुठून कुठून असतात?
आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभरामधून औरंगाबाद, नगर, नांदेड, सातारा, कोल्हापूर असं विविध जिल्ह्यातून आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऑर्डर आपल्याला येतात.
हां, मी आता जे गाडी दाखवलो माझ्या व्हिडिओमध्ये, ते गाडी सर कुठून ऑर्डर आली होती?
ते आपल्याला आता साताऱ्याला लोड केलेले आपण गाडी साताऱ्यासाठी.
सातारासाठी. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे सांगायला आपल्याला चांगले वाटेल की सरांचं यूट्यूबला चा चॅनल बी आहे आणि त्याच्यावर त्यांनी रोज त्यांच्या नर्सरीची अपडेट देत असतात, म्हणजे कोणत्या प्रकारची नवीन झाडे आले तर त्याच्याबद्दल ती माहिती देत असतात. सर, आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
आपल्या चॅनलचं नाव आहे Latur best nursery green world nursery या नावानं आहे.
यूट्यूबला चॅनल आहे का?
यूट्यूबला चॅनल आहे.
रोज आपण टाकता का सर?
दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला जी नवीन नवीन फळझाडं येतात किंवा आपण ज्या शेतकऱ्यांच्या फळझाड लागवड करतो त्याच्याविषयी आपण पूर्ण माहिती देत असतो त्या चॅनलवर.
हां, ओके सर, जे शेतकरी फळांची बागासाठी जास्त प्रमाणात झाडे घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी काय डिस्काउंट?
त्याच्या जे शेतकरी आपल्या नर्सरीकडून जास्त प्रमाणात फळांची रोपे खरेदी करतात त्यांच्यासाठी आपण विशेष म्हणजे योग्य प्रकारचं मार्गदर्शन म्हणजे त्याची लागवड कशी करावी किंवा त्याला खत पाणी काय टाकावं किंवा आम्ही काय करतो स्वतः न त्यांच्या शेतावर जाऊन एक दोन झाडांची लागवड करून आम्ही त्यांना म्हणजे त्या पद्धतीनं कसं लावायचं काय नाही याचं मार्गदर्शन करतो.
हां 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 मार्गदर्शन. Okay sir.
असं आहे.
सर, तर आपल्याकडे सफरचंद आणि चंदनचे झाड आहेत. चंदनचं तर काय साहजिक आहे, सगळीकडे असतात, पण सर सफरचंदच्या झाडाचं काय रिस्पॉन्स आहे?
सफरचंद पहिलं कसं होतं, फक्त जम्मू काश्मीर म्हणजे थंड हवेच्या ठिकाणीच येत होती त्याची झाड.
हो ना सर.
पण आता राजस्थान म्हणजे म्हणायचं असं की उष्ण किंवा टेम्परेचर जास्त असणाऱ्या राज्यामध्ये सुद्धा आता सफरचंद यायला लागले. तर आपल्याकडं सफरचंद म्हणजे माझ्याकडे जवळजवळ बाहेरल्या देशातल्या सफरचंद, स्टार फ्रूट, आवाकोडा अशा किंवा आंब्यामध्ये जो जगातला सगळ्यात महाग आंबा आहे मियाझाकी म्हणून आहे, जो अडीच लाख रुपये किलो विकला जातो, आपल्याकडे रोप आहेत.
हां, ब्लॅक, हां आहे ना सर.
परत ब्लॅक मँगो जो काळा आंबा किंवा त्याला ब्लॅक कस्तुरी म्हणून ओळखला जातो, तर त्या आंबा काळ्या आंब्याची पण आपल्याकडे झाडं आहेत.
हां,
पांढरा पे पांढरा जांभूळ आहे, परत काळा पेरू आहे किंवा आंब्यामध्ये आणखीन आपल्याकडं रेड आयव्हरी म्हणून आहे की जो एक बीत लांब तोतापुरीसारखा येतो, एक किलो वजनाचा, तर तो पूर्ण लाल कलरचा आंबा येतो.
जांभळ.
अशा माझ्याकडे जवळजवळ बाहेरल्या जपानच्या नऊ व्हरायटीचे आपल्याकडे आंब्याचे रोपंसुद्धा उपलब्ध आहेत.
ओके. मित्रांनो, बघू शकता, ब्लॅक मँगो कस्तुरीची व्हरायटी आहे, सरच्या हातात आहे. सर, काय सांगाल ह्याच्याबद्दल?
हा ब्लॅक कस्तुरी म्हणजे याची पानं काळी येतात, झाडाचा पूर्ण कलर काळा येतो आणि विशेष आंब्याचा पण कलर काळा येतो.
हां, दिसतं सर.
आतून आंबा जो आहे तो पिवळसर कलरचा राहतो.
हां
याच्यामध्ये हे बाहेरच्या देशात म्हणजे जवळजवळ जपानची व्हरायटी आहे ब्लॅक कस्तुरी नावाची, तर हे खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट प्रकारचे आहे.
हां Okay sir. मित्रांनो, ज्याची सोशल मीडियावर आणि मार्केटमध्ये धूम चालू आहे असं मियाझाकी आंबा, सर याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हा आपल्या जगामधला सगळ्यात महाग विकणारा आंबा की जो आज मार्केटमध्ये जपानच्या अडीच लाख रुपये किलो विकला जातो, तो हा आहे मियाझाकी आंबा.
हां हां
आपल्या नांदेडमध्ये एका तरुण शेतकऱ्याने जो दहा हजार रुपयाला एक फळ या पद्धतीने विक्री केलेला आहे आणि त्या स्वतः शेतकऱ्यांना सहा हजार पाचशे रुपयाला एक रोप खरेदी करून लागवड केलेला हा मियाझाकी जातीचा आंबा आहे, जो आज आपल्या नर्सरीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे.
हां Okay sir. Sir, हा कोणता व्हरायटी आहे?
हा आपण रेग्युलर मार्केटमध्ये बघतो की सगळा जो पेरू दिसतो तो वरून हिरवा कलर असतो, तर हा आहे ब्लॅक डायमंड की याचा पूर्ण पानाचा कलर काळा येणार आणि पूर्ण पेरूचा सुद्धा कलर काळा येणार.
ग्रीन. हां हां
याला ब्लॅक डायमंड या नावानं ओळखलं जातो. याच्यामध्ये सुद्धा बियाचं प्रमाण जो सीड असतो तो कमी असतो आणि खाण्यास खाण्यासाठी सुद्धा एकदम चांगल्या प्रतीचा पेरू आहे.
हां Okay sir. मित्रांनो, ज्याची मार्केटमध्ये क्रेज आहे असं लाल चंदनसुद्धा इथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर, काय सांगाल याच्याबद्दल?
हे जे झाड दिसत आहे हे आहे रेड सँडल किंवा याला लाल चंदन म्हणतात की जो पुष्पा पिक्चर पूर्ण या झाडावर बनलेला आहे.
हां सर.
तर याचं मार्केटमध्ये मिनिमम जे आहे ते एक कोटी वीस लाख रुपये टन याप्रमाणे याचं लाकूड विक्री केलं जातं. तर हो, या रक्तचंदनाची सुद्धा आपल्याकडे रोपं चांगली होलसेल रेटमध्ये सुंदर अशी निरोगी रोपं उपलब्ध आहेत.
ह्याची बी आपल्याकडे रोप उपलब्ध आहे सर? ओके सर, तुम्ही आम्हाला सर्व माहिती व्यवस्थितपणे दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही नर्सरी. ज्यांना कुणाला रोप पाहिजे असता त्यांनी आपण नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे कॉन्टॅक्ट करावा. एकदम योग्य आणि रिजनेबल यांच्याकडे रोप उपलब्ध आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.